मुंबईच्या Dongri तील एका साध्या पोलीस कॉन्स्टेबलच्या म्हणजेच इब्राहिम कासकरच्या घरात वाढलेली Haseena Parkar जसजशी मोठी होत गेली तसतसा तिच्या आयुष्याभोवती भीतीचा, सत्ता प्रभावाचा आणि गुन्हेगारी साम्राज्याशी असलेला नात्यांचा गडद पडदा तयार होत गेला. पुढे तिने स्वतःची वेगळी छाया निर्माण केली. ती छाया मुंबईतील अनेक जणांना वर्षानुवर्षे जाणवली. विशेष म्हणजे वडील हेड कॉन्स्टेबल असताना मुलं गुन्हेगारी विश्वातील कुख्यात डॉन झाले. हसीनाचं लग्न इस्माईल पारकरशी झालं. इस्माईल हा Mumbai Police दलात मॅटर्निटी युनिटमध्ये काम करणारा एक साधा व्यक्ती, पण त्याचा मृत्यू गँगवॉरमध्ये झाला आणि त्यानंतर हसीनाचं आयुष्य पूर्णपणे बदललं. पतीचा मृत्यू, भावाचा वाढता दबदबा आणि परिसरातील गँगस्टर संस्कृती या सर्व गोष्टींनी तिचा स्वभाव अधिकच कठोर झाला. ही तीच हसीना जिचं आयुष्य इतकं रंजक होतं की बॉलिवूडला सुद्धा त्यावर चित्रपट बनवण्याचा मोह आवरता आला नाही. दाऊद दुबईला पळाल्यानंतर मुंबईत त्याचं कामकाज कोण पाहणार हा प्रश्न उभा राहिला आणि इथेच हसीना पुढे आली. Dongri च्या गल्लीतून सुरू होणारा तिचा प्रवास पुढे आपा म्हणून ओळखला जाऊ लागला. लोक तिच्याकडे घरांच्या तक्रारी, संपत्तीचे वाद, भाडेकरू मालकाचे प्रश्न घेऊन येत. बाहेरून ते समाजसेवेचं काम वाटत असलं तरी अनेक प्रकरणांमध्ये तिच्या उपस्थितीमागे दाऊदच्या नावाचा दबाव असायचा. तिच्या ऑफिसमध्ये जाणारी प्रत्येक व्यक्ती हे जाणूनच तिथे पाऊल ठेवायची की ती साधी लोकल नेता नाहीये, ती दाऊदची रक्ताची बहीण आहे. होय, आपण बोलणार आहोत Haseena Parkar हिच्याविषयी. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. मुंबईतील एका अरुंद गल्लीत वाढलेली Haseena Parkar आणि तिचा भाऊ Dawood Ibrahim दोघांचं नातं नेहमीच गूढ, घट्ट आणि धोक्याच्या सावलीत वाढलेलं होतं. लहानपणी दाऊद घरातील धाकटा, खोडकर पण हुशार मुलगा. हसीना मात्र शांत, समजदार आणि घरबसल्या आईला मदत करणारी. तसे ते एकूण बारा भावंड. पण जसजसे या दोघांचे आयुष्य वेगवेगळ्या वाटांनी पुढे गेलं तसतसं त्यांच्या नात्यात गुन्हेगारी जगाचे धागे गुंतत गेले. दाऊदच्या वाढत्या गुन्हेगारी कारवायांच्या काळात हसीना अनेकदा मध्यस्थीची भूमिका निभावत असे. दाऊदला पोलिसांचा आणि प्रतिस्पर्धी गँग्सचा सतत धोका असायचा, त्यामुळे त्याच्याशी थेट संपर्क साधणं बहुतेकांना शक्यच होत नसे. अशा वेळी हसीनाच त्याची आवाज बनली होती. मुंबईतील एक खरा किस्सा वारंवार सांगितला जातो, तो म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव साली हसीना पारकरचा नवरा इब्राहिम पारकरचा खून झाला. पती इस्माईल पारकरच्या मृत्यूनंतर हसीनाचा स्वभाव बदलत गेला आणि त्याच काळात दाऊदही हसीनावर जास्त विश्वास ठेवायला लागला होता. आपल्या मेहुण्याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी दाऊदने जे जे हॉस्पिटलमध्ये अरुण गवळीच्या शूटर्सवर हल्ला केला होता. इथूनच हसीनाचं प्रस्थ वाढायला सुरुवात झाली. दाऊद जेव्हा दुबईला स्थायिक झाला तेव्हा मुंबईतील त्याच्या व्यवहारांसाठी अनेक जण त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत, पण दाऊदने अनेकांना स्पष्ट सांगितलं होतं, मुंबईत काही हवं असेल तर हसीनाशी बोला. हा संदेश वाऱ्यासारखा गुन्हेगारी जगात पसरला. हसीनाने मात्र आपण भाऊ दाऊदच्या संपर्कात असल्याचं कधीही मान्य केलं नाही. एकदा महत्वाच्या रिअल इस्टेट डीलमध्ये दोन गँग्समध्ये तणाव निर्माण झाला. दोन्ही गट दाऊदपर्यंत संदेश पोहोचू इच्छित होते. फोनवरील प्रत्येक संभाषणावर नजर ठेवली जात होती, त्यामुळे त्याला संपर्क करणं देखील अवघड होतं. तेव्हा हसीनाने दोन्ही गटांना घराच्या छोट्या बैठकीत बोलवलं. ती शांतपणे त्यांचे म्हणणे ऐकून घेत राहिली.
कोणीच आवाज चढवत नव्हतं, कारण सर्वांनाच ठाऊक होतं हसीनाच्या शब्दांचं वजन म्हणजे दाऊदचा शेवटचा आदेश. काही मिनिटात तिने निर्णय दिला आणि तो निर्णय कोणाला पटला नव्हता तरीही कोणीही विरोध करू शकला नाही. दुसऱ्या दिवशी दुबईतून फोन आला. दाऊदच फक्त एक वाक्य बोलला आणि ते वाक्य होतं, ती जे बोलेल तेच माझं म्हणणं आहे असं समजा. हसीना आणि दाऊदच्या नात्यात भीतीपेक्षा विश्वास जास्त होता. दाऊद भावनाही उघड करत नसे, पण हसीना त्याची कमजोर बाजू ओळखत असे. त्याच्या आयुष्यातील मोठ्या धक्क्याच्या काळात म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटानंतर हसीनाच एकमेव होती जी त्याच्याशी तासनतास बोलू शकत होती. पोलीस आणि मीडिया सगळीकडे होते, सर्व संपर्क धोकादायक होते, पण तरीही दोघांमध्ये गुप्त मार्गांनी संवाद सुरूच राहिला. हसीना अनेकदा मुंबईतील परिस्थिती, पोलीस हालचाली आणि परिसरातील बदल याबद्दल त्याला सुरक्षित मार्गाने माहिती देत असे. दुसरा एक खरा किस्सा असा सांगतो की जेव्हा दाऊदच्या एका विश्वासू साथीदाराने त्याला धोका दिला तेव्हा तो व्यक्ती आधी हसीनाच्या घराच्या दारात आला होता तिला माफी मागायला. तो माफी मागू लागला, विनंती करू लागला. हसीनाने त्याला काहीच उत्तर दिलं नाही, फक्त एक नजर टाकली. त्या नजरेतूनच तो व्यक्ती समजून गेला की आता आपली कहाणी संपली आहे. काही दिवसातच तो मुंबईतून गायब झालेला होता. दाऊदसाठी हसीना फक्त बहीण नव्हती, ती त्याची मुंबईतील सावली होती. त्याच्या साम्राज्याच्या पायाखालील जमीन हलली की हसीना ती स्थिर करत असे. दाऊदच्या नजरेत ती घरातील सर्वात मजबूत व्यक्ती होती आणि मुंबईच्या जगात ती दाऊदची सर्वात मोठी ताकद होती. स्मगलिंग, जबरदस्तीनं मालमत्तेवर कब्जे घेणे, वसुली आणि दाऊदच्या आर्थिक व्यवहारांना छुपं पाठबळ देणं या आरोपांमध्ये तिचं नाव वारंवार आलं. एन्काउंटर स्पेशलिस्ट आणि गुन्हे अन्वेषण विभागाने तिच्या अनेकदा चौकशा देखील केल्या, पण प्रत्यक्ष पुरावे कमी मिळाल्याने ती मोठ्या शिक्षेपासून वारंवार वाचत राहिली. तिच्या विरोधात आठपेक्षा जास्त गंभीर गुन्ह्यांचे केसेस होते, पण न्यायालयात ते सिद्धच होऊ शकले नाहीत. हसीना पारकरचा प्रभाव इतका होता की दक्षिण मुंबईतील रिअल इस्टेट व्यवहारांमध्ये तिची मूक परवानगी नसताना मोठा सौदा होणे अवघड होत चालले होते. अनेक बिल्डर्स आणि व्यापारी तिच्याशी संपर्क ठेवत, काही भीतीपोटी तर काही तिच्या सेटिंगमुळे त्यांचे काम लवकर व्हायचे म्हणून. तिच्या Dongri तील ऑफिसमध्ये येणाऱ्या गर्दीत सामान्य नागरिक आणि गुन्हेगारी जगत दोन्हीचा अनोखा संगम दिसे. वर्षानुवर्षे अशीच तिची छाया टिकून होती, पण अखेरीस दोन हजार चौदा मध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं तिचं निधन झालं. तिच्या मृत्यूनंतरही मुंबईच्या अंडरवर्ल्डच्या इतिहासात ती एक महत्वाची पण भीतीदायक अशी व्यक्तिरेखा म्हणून कायम राहिली. कारण तिने स्वतःला फक्त दाऊदची बहीण म्हणून न ठेवता त्या काळातील अंडरवर्ल्डमधील एक प्रभावी पॉवर सेंटर म्हणून उभं केलं होतं. ही होती हसीना पारकरची कथा. सामान्यतेतून उगवलेली, गुन्हेगारी छायेत वाढलेली आणि मुंबईच्या गल्लीबोळांवर आपलं स्वतंत्र वर्चस्व निर्माण करून गेलेली. जुलै दोन हजार चौदा मध्ये तिचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. तिच्या अंत्ययात्रेवेळी पोलिसांनी कोण कोण अंत्ययात्रेत येत आहे याकडे बारीक लक्ष ठेवून राहिले, परंतु दाऊद आपल्या बहिणीच्या अंत्ययात्रेत देखील आलाच नाही आणि इथेच एका गुन्हेगारी अध्यायाचा शेवट झाला. मुंबई हसीनाच्या गुन्हेगारी सावलीतून मुक्त झाली. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.